जय महाराष्ट्र मित्रांनो, आता रेशन कार्डवर पैसे मिळणं, पैसे वाटपास मान्यता राज्य सरकारच्या माध्यमातून नवीन शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी कोणते लाभार्थी पात्र असणार आहे, प्रति लाभार्थ्यांना या ठिकाणी किती मदत दिली जाणार आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील ए पी एल म्हणजे केशरी शिधापत्रिक धारक शेतकऱ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतर योजनेनुसार देय असलेल्या रकमेत सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्या अंतर्गत वीस जून दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये प्रति लाभार्थ्यांना किती मदत दिली जाणार आहे याबद्दलची माहिती सांगितली गेलेली आहे, ती आपण एकदा समजून घेऊया. तर विभागाच्या संदर्भ क्रमांक एक येथील चोवीस सात दोन हजार पंधरा या शासन निर्णयान्वये राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल केशरी शिधापत्रक धारक शेतकऱ्यांना राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत प्राधान्य कुटुंब लाभार्थ्याप्रमाणे प्रतिमहा प्रति सदस्य पाच किलो अन्नधान्य, दोन रुपये प्रति किलो गहू, तीन रुपये प्रति किलो तांदूळ या दराने अन्नधान्याचा लाभ देण्यात येत होता. सदर योजनेकरिता आवश्यक असलेल्या अन्नधान्याची खरेदी केंद्र शासनाच्या non N F S A योजनेअंतर्गत गहू बावीस प्रति किलो व तांदूळ तेवीस प्रति किलो या दराने करण्यात येत होते. तथापि सदर योजनेअंतर्गत यापुढे गहू व तांदूळ उपलब्ध होणार नसल्याने भारतीय अन्न मंडळाचे त्यांच्या अनुक्रमे दिनांक एकतीस पाच दोन हजार बावीस व दिनांक एक नऊ दोन हजार बावीस या पत्रान्वये कळविलेले आहे. तर सदर बाब विचारात घेता शेतकरी योजनेतील लाभार्थ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण म्हणजे डीबीटीद्वारे योजना संदर्भीय क्रमांक दोन वरील शासन निर्णयान्वये या ठिकाणी हे जिल्हे घेण्यात आलेले आहे. त्या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती दोन हजार तेवीस पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये इतका रोख रकमेच्या थेट हस्तांतरण करण्याची डीबीटी योजना कार्यान्वित करण्यास मान्यता दिली आलेली आहे. तर या ठिकाणी वाढीव दर हा दिला जाणार आहे. वाढीव दर किती असणार आहे हे लाभार्थ्यांनी एकदा समजून घ्यावे. तर केंद्र शासनाकडून खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस व रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील ए पी एल केशरी शिधा पत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना रोख रक्कम हस्तांतरण हे डी बी टी योजनेअंतर्गत देण्यात येत असल्यास रकमेमध्ये वाढ करून सुधारित वाढ रोख रक्कम आर्थिक सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये देणे आवश्यक आहे. या ठिकाणी जी वाढ रक्कम आहे, जे चौदा जिल्हे सांगितले गेलेले आहेत त्यासाठी काही सूचना सुद्धा दिले गेलेल्या आहे. पहिली सूचना म्हणजे राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेले ए पी एल केशरी शिधा पत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात यावी, असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जे लाभार्थी पात्र असणार आहेत त्यांच्या बँक खात्यात एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये याप्रमाणे आधार संलग्न बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.